नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील अशोक मामा ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. आता या प्रवासात एक नवं वळण येणार आहे. भैरवीचा जुना मित्र अर्जुन तिचा बॉस म्हणून मालिकेत येणार आहे. अशोक मामा मालिकेत येणाऱ्या अर्जुनची भूमिका कलर्स मराठीवरील फिरतीचा उनवा उरी पेटला मालिकेतील इंद्रनील कामत साकारणार आहे. तर भैरवीची भूमिका साकारणारी अभिनेत्री रसिका वाखारकर सुद्धा यापूर्वी फिरतीचा उनवा उरी पेटला मालिकेत सावीच्या भूमिकेत दिसली होती. त्यामुळे प्रेक्षकांना आता पुन्हा एकदा अर्जुन सावीची जोडी एकत्र पाहायला मिळणार आहे. मालिका विश्वातील लोकप्रिय जोडी प्रेक्षकांच्या भेटीला पुन्हा येत आहे. अशोक मामा मालिकेत या दोघांना एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. भैरवी आणि अर्जुन हे शाळेपासूनच वर्गमित्र असतात. तर आता या दोघांमध्ये मैत्री आणि त्यानंतर प्रेम फुलताना दिसणार आहे. तर या मालिकेमध्ये आपल्यांना फिरतीचा उनवा उरी पेटला मालिकेतील गाजलेली जोडी अर्जुन आणि सावी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुन्हा एकदा या दोघांना छोट्या पडद्यावर एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.